शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त गीता गहन फाउंडेशनच्या वतीनं पुरोहितांना दुर्गा सप्तशती पुस्तकाचं वाटप करण्यात आलंय.
सोलापूरची ग्रामदेवता श्री रूपाभवानी मंदिर इथं शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं 51 वैदिक पुरोहितांना दुर्गा सप्तशती पुस्तकांचं वाटप समारंभपूर्वक करण्यात आलं. गीता गहन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण श्रीरंग महाराज औसेकर यांच्या संकल्पनेतून गीता गहन सोलापूर शाखेचे अध्यक्ष शिवानंद सावळगी आणि फाउंडेशनचे सदस्य यांच्या हस्ते 51 पुरोहितांना या सप्तशती ग्रंथांचं वितरण करण्यात आलं. यावेळी बोलताना फाउंडेशनच्या स्थापनेमागचा हेतू आणि नियोजित समाजहिताच्या योजनांची माहिती श्रीरंग महाराज औसेकर यांनी दिली. यावेळी श्री रूपाभवानी देवी मंदिर समितीचे सर्व ट्रस्टी आणि गीता गहन फाउंडेशन सोलापूर शाखेचे पदाधिकारी तसंच पुरोहित मंडळी आणि देवीभक्त उपस्थित होते.